सुरुवातीला दादा तुमच्या या पुलाबद्दल काय म्हणणं आहे आता गुन्हे दाखल झाले पोलीस स्टेशनला आता पुढचं काय अजून काही रस्ता सुरू नाही आहे मग आता सुरू रस्ता का सुनी गे? नाही गेला काय अधिकारायचं अलर्जी पण आहे तुम्ही कोर्टात कधी कधी गेले याच्यासाठी त्याच्यासाठी आम्ही ज्यावेळी पुलाचं काम मंजूर झालं आणि जो शेतकरी आळवा आला त्यावेळी यांनी मला सांगितलं की तुम्ही क्रेस्त म्हणून जर याच्यात भाग घेतला ते याला स्ट्रीम मिळणार नाही तुम्ही भाग घ्या म्हणजे रस्त्याचं काम होईल त्या असं कोण म्हणे या बांधकाम खात्याचे अधिकारी ते म्हणत तुम्हाला की च्रयस्त म्हणून त्यांनी स्वतः काही कारवाई केली नाही त्यांनी बी केली ना म्हणून त्रयस्त म्हणून तुम्ही बर त्याप्रमाणे मी आणि यूस अप आम्ही त्रयस्त म्हणून प्रतिज्ञापत्र शेषण कोर्टामध्ये दिलं आहे या केसमध्ये बर शेषण कोर्टानं पहिल्यांदा त्यांचा मनाई हुमचा अर्ज नामंजूर केला आहे मनाई हुमचा अर्ज नामंजूर केल्यावर मी स्वतः वेळोवेळी त्यांना सांगितलं आहे म्हणजे ज्याने अतिक्रमण केला त्याचा अर्ज नामंजूर केला हो हो कोर्टामुळे सेशन कोर्टानं नामंजूर केला अर्ज नामंजूर झाल्यावर मी संबंधित उपाभयंत्याकडे गेलो त्या कनिष्ठ अभियंत्याकडे गेलो किंवा हा रस्ता चालू करा आम्हाला तीन किलोमीटर फेर्यान जावा लागत आहे आज प्रमुख जिल्हा मार्गापैकी एक आहे त्याचा नंबर अकरा आहे आणि हे तुमचंच काम आहे कोणत्या योजनेतून झालेला आहे हा आदिवासी झाला आहे या रस्त्यावरून साधारण किती शेतकऱ्यांचा वापर आहे कोणत्या कोणत्या गावांचा आहे अरे बापरे सातवत कळवत परसाळे वडरी मोराळा हरिपुरा वाभगिरा गाड्या जामण्या सरच वापर बंद झाला आता गुन्हे दाखल तर होऊन गेले आता तुमची काय अपेक्षा आहे आमची अपेक्षा एवढच आहे की अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा करू नये आणि hmm. तो रस्ता तात्काळ चालू करावा बरोबर चालेल ओके धन्यवाद